हॅलो, welcome, नमस्कार आणि जोहार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की आपण आलेलो आहे तर गावदेवामध्ये आणि गावदेवामध्ये आलो आणि हे असे जे क्षण आहेत हे काही वर्षातून आपण काहीच वेळा येतो गावदेवामध्ये आणि ते क्षण कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करता आलेच पाहिजेत आणि कॅप्चर केलेच पाहिजेत. ह्याच्यासाठी मी आज हा ब्लॉग शूट करतोय आणि तुम्हाला सुद्धा आवडेल आमचा गावदेव बघायला. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही गावदेव बघितलाच असेल जो आपण नागपूरला ब्लॉग टाकला होता त्याच्यामध्ये. पण त्याच्यानंतर आज सातीच्या देवाला पण येताना आलं मला आणि गाव आमच्या जो कांबडी परिवाराचा जो हिरवा देव बांधीचा जो कार्यक्रम होता तो झाल्यानंतर ती जी कार्यक्रमानंतर गावदेवामध्ये जो कोंबडा वगैरे द्यायचा असतो त्याच्यासाठी आणि माझ्या वैयक्तिक जो मी गावदेवाकडनं जो आशीर्वाद घेतला होता त्याच्यासाठी मी एक वैयक्तिक माझ्या कडनं जे कोंबडा जो देतात देवाला तो देण्यासाठी आलेलो आहे. तर त्यासाठी व्हिडिओमध्ये तुम्हाला आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपण गावदेवामध्ये जी पूजा करतो आणि कशी करतो ती सुद्धा दाखवणार आहेत. तर गावदेवामध्ये आलेलो आहे आणि मागे सगळे मंडळी सुद्धा आलेले आहेत. तर मित्रांनो, आमचा गावदेव थोडा म्हणजे गावाच्या आतमध्ये आहे आणि इथे आजूबाजूला जर बघाल तर इकडे डोंगर आहे आणि इथे आजूबाजूला चेडे सुद्धा लावले आहेत. ह्या साईडला चेडे आहेत आणि आमची जी स्मशानभूमी आहे गावाची ती इथे बघायला भेटेल. आणि हे त्या दुसऱ्या साईडला सुद्धा अजून बाकीचे जे चेडे वगैरे ठेवलेले आहेत जे मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले होते तर ते चेडे सुद्धा इथेच आहेत. आणि बऱ्याचशा गावांचे जे गावदेव आहेत ते रस्त्यावरती आहेत किंवा गावाच्या एकदम कोपऱ्यावरती आहेत, पण आमचा गावदेव थोडा डोंगराच्या जवळ. आणि जसं की आमच्या गावाचं नाव किन्हवली आहे, तर किन्हवली गावाचं नाव ह्याच्यासाठी आहे कारण हा जो तुम्हाला समोर डोंगर दिसतोय हा डोंगराचं नाव आहे किन्हवली आणि ह्या डोंगरावरती एक देवी आहे, त्या देवीला किन्हवली म्हणून ओळखलं जातं आणि म्हणूनच ह्या डोंगराचं नाव किन्हवली असं देण्यात आलं आणि त्याच्यामुळेच आमचा जो गावाचं जे नाव आहे ते किन्हवली असं देण्यात आलेलं. आमचा गाव देव जर बघायला गेलं तर सुंदर असा रंगरंगोटीने सजवलेला आहे आणि आजूबाजूला पूर्ण जे आपलं वारली आर्ट आहे ते बनवलेलं आहे. आणि इथे जे गावदेवाचे जे प्रमुख ज्या आकृती आहेत, जे प्रमुख देवता आहेत ते इथे लाकडाचे बनवलेले आहेत. ह्याच्याबद्दल माहिती मी तुम्हाला थोड्या वेळातच सांगतो. तर हे कोंबडे आहेत हे जे आता आपण घेऊन आलेलो आहेत आणि हे थोड्या वेळातच गावदेवाला चढवणार आहेत. आणि तिकडे ह्याच्यामध्ये आपली जी गावठी दारू असते जी गावदेवाला धार पाडण्यासाठी वापरते ही पिशवीमध्ये आहे. आणि इकडे गावदेव आहे, हे आपले सगळे पोरं आहेत, हा प्रतीक आणि हा बघ हा प्रतीक आहे, हा सुमित आहे, हा आदी आहे. तर हे सगळे आलेत गावदेवामध्ये. आणि प्रतीक, तू पहिल्यांदाच आलास ना रे, कसं वाटतं तुला? सुमित, सुमित तुला कसं वाटतं, पहिल्यांदा आलास? हा, मी दुसऱ्यांदा आलोय. <laughs> म्हणजे आम्ही मागच्या व्हिडिओ काढायला आलेलो आणि त्याच्यानंतर आता पण आलोय. सातीच्या देवाला येताना आलं, एक्झाम वगैरे होते त्याच्यामुळं, तर आज आलोय आपण. आणि आज व्यवस्थित दर्शन वगैरे घेऊ देवाचं आणि कोंबडे वगैरे आलेले आहेत त्याचं सुद्धा इथे चढवणी त्याला देवाला चढवू आपण.
तर मित्रांनो, गावदेवाचं वैशिष्ट्य थोडक्यात सांगायला गेलं तर गावदेव हा पहिल्या पूर्वजांपासून, म्हणजे जे पण आपले नॉन Tribal लोक जे माझा व्हिडिओ बघत असतील त्यांना मी एक गावदेवाबद्दल माहिती द्यायला मला आवडेल की जेवढं मला माहिती झाले की जेव्हा पहिल्याच्या काळामध्ये जेव्हा रोगराई वगैरे यायची गावामध्ये किंवा गावामध्ये पीक भाताचं नुकसान वगैरे व्हायचे, तर त्याच्यासाठी हा आमच्या पूर्वजांनी गावदेव बसवला होता. आणि तेव्हा मग गावदेवाची पूजा केली जायची आणि जे गावाचं संरक्षण करण्यासाठी जो असतो ना तो हा गावदेव त्या उद्देशाने बनवलेला होता की हा जो देव आहे गावाचं संरक्षण करेल. ज्या रोगराई होईल येते किंवा पिकाचं नुकसान होतं त्याच्या सगळ्यांपासून आमचे जे गावातील लोक आहेत त्यांचं पीक नुकसानापासून, ते पीक नुकसान होण्यापासून वाचवेल. त्याच्यामुळं जे गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असला तर सर्वात पहिले आता सातीचा देव आमचा नुकताच झाला आणि तुमच्याकडे पण बऱ्यापैकी झाले असेल जे लोक बघत असतील त्यांच्याकडे. तर तो सातीचा देव झाल्यानंतर मग भात मळणी असेल किंवा बाकीची जी गावातली कामं असेल पिकाची, ती सगळी कामं त्या गावामध्ये केली जातात. तर एवढंसं वैशिष्ट्य आहे थोडंसं. आणि ह्यांच्या आकृत्यांची जरा माहिती तुम्हाला मी सांगायला घेतली तर ह्या बघा इथे जाऊन दोन कृत्य दिसत आहेत, म्हणजे हे जाऊन देव आहे, एक हा मेल आहे आणि ती फिमेल आहे. इकडचा मेल आहे आणि ही फिमेल आहे. आपले जे पूर्ण विश्व आहे ते मेल आणि फिमेल पासून बनवलेलं आहे. त्यासाठी हा देव बनवताना त्याचा एक मेल आणि एक फिमेल असं बनवण्यात आलं आणि ते एक राजा आणि राणी ह्या पद्धतीने गावाचे राजा आणि राणी आहेत अशा पद्धतीने त्यांची स्थापना करण्यात आली. आणि त्याच्यानंतर जे खाली तुम्ही बघताय जे छोटे छोटे दगड आहेत समजा आणि त्याच्यावरती सेंदूर लावलेला आहे, ते हे त्यांचे सैन्य आहेत असं आपले पूर्वज म्हणतात की हे त्यांचे राजा राणीचे हे सैन्य आहेत. आणि मागे जो ठेवलेला आहे तो आमचा पहिलेचा गावदेव आहे जुना, जो त्याच्या बदलून आणि त्याच्या बदले आता हे गावदेव बसवण्यात आलेला आहे.
झालं पाहिजे. मार्ग ते पोराने हातीन झालं पाहिजे, पोरगे पोखायला पाहिजे.
तर मित्रांनो, कोंबडे कापलेले आहेत देवासमोर आणि आता इथेच गावदेवामध्येच जे कोंबडे आहेत त्यांची जी भाजी वगैरे असते ते इथेच बनवली जाईल. आणि जे पुजारी वगैरे आहेत किंवा गावात जे माणसं आलेले आहेत, आमचे जे आजूबाजूचे ग्रामस्थ आहेत ते सगळेजण मिळून आणि आता इथेच ते कोंबडे बनवून आणि इथेच जेवतील. यो बघा बसा, एकदम गावठी ब्रँड, एकदम फ्रेश ताडी. आणि इकडं खजुरी आहेत, त्या इथलेच खजुऱ्याचे उतारलेले आहे. अरे काका एकदम ताजी.
ही दाखव ना.
कोणती हिठ हे पाय, इथं खजूर आहे, तिकडे बाजूला पण आहेत, ते तिकडं मागे पण आहेत आहे इकडं. त्या खजुऱ्यांची काढलेली ताडी. तर गाव देव आले ह्याला ताडी प्यायची होती, सांग दारू सांग पेन पेन सांग जगा आली सांग ताडी सांग प्यायची आहे, तर त्याच्यासाठी आता ताडी न्यायला आलो आहे.
ना तेव्हा नाही तर हा भावना नाही.
आज देवासाठी देव दिला. चांगला चांगला आहे. हे
भरलेलो.
आम्ही जाग्याला
भगवती
पाहिजे, पाहिजे. मी तुम्हाला
त्याच्या हिरव्या गेला.